आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आवडीच्या शिवारातील घुमशान पाहूया. केळीच्या बागेतील रोजचीच कामं आहेत. पिशव्या घालणे, कोकं मोडणे आणि काय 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 असते, आळवणी घेणे. त्याचबरोबर आपण जे काही आलं केलेलं आहे, आता या आल्याचा चकोट चेहरा तुम्हाला दिसत असेल. याच्यातील वाळलेला पाला पाचोळा आपण भांगलत असताना बाजूला काढलेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल, हे जे काय दाखवतो आहे पहा. तर ह्या पाठामध्ये दगडं होती रानातल्या, कारण आपलं रानच आहे हो मुरमाड मुळा. तर त्यातली दगडं येचून घेतलेली. हा जो पाट आहे बघा, अशा पद्धतीनं सारखं रानं हाताखाली आणायची म्हणजे तोंडाची गोष्ट नाही, त्याला पैसा पेरावा लागतो, गडी माणसं त्या कामाला लावावे लागतात. तर अशा प्रकारे या इकडचा जो भाग आहे हा सकाळपासून अरुणभाऊच्या टीमनं याच्यातील दगडे येचून त्या समोरच्या बांधाकडेला लावलेले आहेत. म्हणजे एक प्रकारचं बांधाचं मजबूतीकरण केलेलं आहे. आणि दगडे वेचून काढल्यानंतर उठत बसत पाणी पीत थोडंफार खात गप्पा बिप्पा मारत या उन्हाच्या रटामध्ये त्यांचं हे कामकाज सुरू आहे. तर या बाजूचं अजून चेहरा मोहरा करायचा आहे. तर पहिल्यांदा ही दगडे वेचून घेतली जातील, कारण जे काही खोरं आहे हे खोरं ह्या दगडावर लागतच नाही. तर खोरं लागण्यासाठी म्हणून आपणाला पहिल्यांदा दगडे वेचावी लागणार आहेत. ती दगडं शेताच्या बांधाला बांध बंदिस्तीसाठी वापरली जाणार आहेत. पहा, तुमच्यासाठी योग्य हे मी म्हणजे कोण सर्वज्ञ नव्हे, तुमच्यातलाच एक आहे. पण एक सांगावं वाटतं, लोक विचारतात रिटायरमेंटनंतर काय काम करताय हो, दिवस जातो का? अहो, गड्या माणसांच्या दिवशी पाठीमागं हिंडत फिरत व्हिडिओ करत आणि त्यांचं मार्गदर्शन घेत त्यांच्याकडचं काही नवं जुनं असेल तर हे सांगण्याचं कामकाज मी करतो. पहा, हे आलं असं पसरलेलं आहे. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे हे पहा, जर आलं आलं उघडं पडलेलं आहे. या आल्याला जर का ऊन लागलं तर हे आलं खराब होतं. तसं आल्याला भरपूर बुरशीसारखे जे जंतू रोगराई वगैरे आहे.
तर सकाळीच विनायकनं बुरशीच्यासाठी बुरशीनाशक औषध आळवणी घेतलेलं आहे. ह्या मधला जो पाट आहे त्यातला अर्धा भाग या अर्ध्या बाजूनं, दुसरा राहिलेला अर्धा भाग दुसऱ्या बाजूनं, अशा प्रकारे या भोंड्याच्या टाळूवर माती ओढण्याचं काम आमचा बबलू करत आहे. सगळ्यांनी सकाळच्या दगडं वेचून घेतली, कामकाजही केलेलं आहे. अशा प्रकारे हे आलं झाकण्याचं काम. आता थोड्या दिवसात आपल्याला हे आल्याचे दर गगनाला भिडलेले दिसतील. परंतु मी काय हे आलं विकणार नाही. तर हे 7 गुंठ्यातलं आलं आहे ते मी पुन्हा पुढल्या वर्षी 25 गुंठ्यासाठी वापरणार आहे आणि त्याच्यातून आलं उचलणार ते पुन्हा 1.25 एकऱ्यासाठी. म्हणजे एकदा आल्याचा फेर घेणार, केळीच्या मागोमाग आल्याचा फेर घेणार, म्हणजे पिकांचा बदल, एक प्रकारचा बेवड आणि जमिनीखालचं पीक आपण घेत आहोत की जेणेकरून कुणाला घेऊन जाता येऊ नये, तरी पण घेऊन जाणारे जाते ती. आमचे मामा अरुण भाऊ दोघंजण दगडे वेचायला लागलेले आहेत. बबलू माती या भोंड्याच्या टाळूवर लावण्याचं, आलं झाकण्याचं कामकाज करत आहे. अशा प्रकारे आवडी शहरातील ही केळी आहे. तर हे काम आता हे अंगमेहनतीचं काम असल्यामुळं थोडीफार दमछाक होत असती. तर बबलू जरा तगडा जवान आहे, त्यामुळं जवानीचं काम, ताकदीचं काम तो करत आहे. आमचे बबलूंचे पप्पा कामकाज करत आहेत, किरकोळ काम पण व्यवस्थित करतात, ह्यात मला समाधान आहे. पैसा हा जायासाठीच आलेला असतो, तो काय राहण्यासाठी आलेला नसतो. पहा, आता दुसऱ्या बाजूनं हा बबलू कामकाज करत आहे. अर्धा भाग इकडून वडलेला आहे, अर्धा भाग तिकडून वडत आहे आणि आलं झाकण्याचं काम करत आहे. एक प्रकारचं ही शेताची भोंड्याची उजळणच म्हणायची. ठीक आहे. तर आजचं आवडी शिवारातील भोंड्यांची बांधबंदस्ती, भोंड्यांचा भरावा, बांधाची बांधबंदस्ती आपणाला दाखवण्याचं मी कामकाज केलेलं आहे. काय चुकलं असेल तर थोडं क्षमस्व असावं. आवडी चँनेल सर्वांना आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हीच आवडी चॅनेलच्या सर्व सर्वांच्याकडून विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. या केळी खायला, या केळी पाहायला. Okay, have a nice day.